नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अमानुष मारहाण केले प्रकरणी शाम लाखेसह पाच जण पोलिसांच्या ताब्यात. डुक्कर मारण्याच्या कारणावरून रावसाहेब प्रकाश वडर याच्यासह चार मुलांना अर्धनग्न अवस्थेतील शाम लाखे यांनी खाली झोपून मुलाच्या मानेवर पाय ठेवून लोखंडी पाईपने जबर मारहाण करून शिवीगाळ केले प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात सात जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. यातील संशयित आरोपी शाम लाखेसह पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या आदेशानुसार पी एस आय दरेकर अधिक तपास करीत आहेत.
शहापूर पोलीस स्टेशनवरील रेकॉर्डचे आरोपी अ, श्याम रंगराव लाखे यांनी दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एकोणीस वर्षीय फिर्यादी रावसाहेब वडर यांना अ, खंडणी घेण्यासाठी त्यांना पळवून नेऊन त्याच्या घरी डांबून अ, मारहाण केली लोखंडीच्या. तसा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या संदर्भात आम्ही फिर्यादीशी संपर्क साधून फिर्यादीची तक्रार घेतली आणि श्याम लाखे व त्या गुन्ह्यामध्ये पाहिजे असणारे इतर चार आरोपी यांना ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई आम्ही करत आहोत. अ, तसेच श्याम लाखे हा अ, मोकामधून निर्दोष सुटलेला आरोपी आहे, परंतु अम, शहापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांनी यापूर्वी गुन्हे केलेले आहेत, रेकॉर्डवरील आरोपी आहे आणि ज्या अनुमसपणे त्यांनी जी मारहाण केली त्याबद्दल त्याच्यावरती योग्य त्या कलमाप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.